नमस्कार, मी पूजा खोत महाराष्ट्र न्यूजमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण गप्पा मारणार आहोत प्रभाग क्रमांक नऊ चे आष्टा शहर विकास आघाडीचे नगरसेवक पदाचे उमेदवार विराजदादा शंकरराव शिंदे यांच्यासोबत. यांच्याबद्दल थोडंसंच मला सांगायचं आहे सुरुवातीला, ते म्हणजे लोकनेते राजाराम बापू पाटील आणि आमदार जयंत पाटील यांच्याशी एकनिष्ठ असलेले विराज शंकरराव शिंदे यांनी राजकीय, सामाजिक तसेच सहकार, कला, क्रीडा क्षेत्रात आपल्या कामांचा ठसा उमटवलेला आहे. याचबरोबर बापूसाहेब शिंदे नागरी सहकारी पतसंस्थेचे संचालक आणि त्यांनी राष्ट्रवादीचे तालुका उपाध्यक्ष हे पद भूषवलेलं आहे. त्याचबरोबर शंकरराव शिंदे उत्तर भाग विकास सोसायटी, त्याचबरोबर भैरवनाथ पाणी पुरवठा संस्था याचे मार्गदर्शक अशी विविध पदे त्यांनी भूषवलेली आहेत. त्याचबरोबर माजी नगराध्यक्ष बापूसाहेब शिंदे, आनंदराव शिंदे आणि शंकरराव शिंदे यांचा समर्थ वारसा त्यांनी जपलेला आहे. आणि याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे पीपल्स बँकेचे व्हाईस चेअरमन म्हणून सध्या ते कार्यरत आहेत. नमस्कार दादा, महाराष्ट्र न्यूजमध्ये सर्वांच्या वतीने मी आपलं मनापासून स्वागत करते.
नमस्कार.
तर आता निवडणूक ही दोन तारखेला येत आहे आणि याच पार्श्वभूमीवर आज आपण थोड्या गप्पा मारणार आहोत किंवा थोड्या चर्चा करणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपण आपली राजकीय पार्श्वभूमी सगळ्यांना सांगावी.
माझं तसं राजकारणात येण्याचा विषय असा झाला की माझे वडील माजी नगराध्यक्ष शंकरराव शिंदे यांचं एकोणीसशे शहाण्णव साली निधन झाल्यानंतर माझी राजकीय सुरुवात शंकरराव शिंदे विकास सोसायटीचे चेअरमन म्हणून माझी सुरुवात झाली. त्या संस्थेच्या माध्यमातून माझी जी सर्वसामान्य लोकांची, शेतकऱ्यांची काम करण्याची संधी मला मिळाली. त्यानंतर बापूसाहेब शिंदे नागरिक सहकारी पतसंस्था ज्यांनी आमच्या वडिलांनी स्थापन केली, त्या संस्थेच्या माध्यमातून मला ह्या माझ्या पुढं आव्हान होते, या दोन्ही सहकारी संस्था उभारणी करणं आणि वाढवणे यामध्ये मी जास्त वेळ देऊन लोकांची सेवा करण्याची सुरुवात केली.
मग ही निवडणूक लढवण्यामागचं तुमचं प्रमुख कारण काय, मुख्य कारणं कोणकोणती होती?
मुख्य माझं कसं झालं, मी सहकारी संस्थेमध्ये जास्त काम केलं आणि आमच्या वडिलांना दुःखद निधन झाल्यानंतर त्यांनी नगरपालिकेच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांची कामं केली. आष्टा चावडीतील असेल, पोलीस स्टेशन असेल किंवा इतर सुखदुःखामध्ये त्यांनी जास्त वेळ नगरपालिकेच्या माध्यमातून त्यांनी काम केलं. आणि माझी इच्छा झाली की आपण सहकार संस्थेत काम केल्यानंतर गावामध्ये मळेबा माझा जो नऊ नंबर प्रभाग जो आहे त्यामध्ये मळे भागात जास्त आहे. लक्ष्मी नाय नायकोनगर कॉलनी जर सोडली तर शिंदेमळा असेल, गाडगेमळा असेल, जोळंबी वसाहत असेल, असे वेगवेगळे गाडगेमळा असे वेगवेगळे मळेभाग ह्या माझ्या नऊ नंबर प्रभागामध्ये आहेत. मी गेले आठ दिवस झालं ह्या प्रभागामध्ये पूर्ण फिरून लोकांच्या अडचणी समजावून घेतल्या आणि जास्तीत जास्त त्यांना वेळ देऊन त्या लोकांचे प्रश्न सोडण्यासाठी मला या नगरपालिकेच्या माध्यमातून ज्या काही योजना असतील शासनाच्या त्या मी लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्याच्या दृष्टीनं मी या निवडणुकीत उभा आहे.
बरं. आता मला सांगा की अ, आष्टा किंवा तुमच्या प्रभागामधील नागरिकांनी तुम्हालाच निवडून द्यावं असं तुम्हाला का वाटतं?
शेवटी मळे भागातील शेतकरी हे लोक जे आहेत ते सुज्ञ आहेत.
हं.
शेवटी निव नगरसेवक कसा असावा माझ्याकडून त्यांच्या अपेक्षा आहेत. शेवटी माझे केलेले राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून असेल किंवा ज्या वेगवेगळ्या गावातून किंवा आपल्या गावातून मी जे केलेलं कार्य त्यांना माझ्याकडनं अपेक्षा अशा आहेत की ज्या त्यांचे जे अडीअडचणी असतील, रस्ते असेल, पाणी असेल, गटरे असेल किंवा नगरपालिकेच्या माध्यमातून जास्तीत जास्त आणि सुविधा माझ्यामार्फत मिळतील ह्या त्यांच्या अपेक्षेनं मी उभा आहे.
मग आत्तापर्यंत इथे कोणकोणती महत्त्वाची विकास कामं झालेली आहेत?
विकासाच्या कामाच्या बाबतीत बोलायचं झालं तर शेतामध्ये जे शेतातले ऊस, शेतीतलं ऊस बाहेर काढण्यासाठी रस्ते नव्हते, पाणंद रस्ते नव्हते. त्या रा कारखान्याच्या माध्यमातून असून आमदार जयंतराव पाटील साहेब यांच्या माध्यमातून आमदार फंडातून रस्ते बर करण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. आणि त्या नऊ नंबर प्रभागामध्ये जास्तीत जास्त लोकांचा जोळंबी वसाहत जरी सोडली तर इतर सगळ्या जे मळे भाग आहेत त्याचा माझा प्रत्येक घर टू घर व्यक् प्रत्येक व्यक्तीचा संबंध माझ्या ह्या सहकारी संस्थेच्या माध्यमातून आलेला आहे आणि ह्या ठिकाणी पुढे भविष्यात सोडवण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
अ, मग अशा कोणत्या समस्या तुमच्या कानावर आत्तापर्यंत आलेल्या आहेत ज्या तुम्हाला सोडवायच्या आहेत?
त्या आम्ही गे भेटल्यानंतर या समस्या अशा नवीन त्यांनी उपस्थित केल्या की ज्यामुळे भागात ज्या शिक्षणासाठी मुलांना मुलींना गावामध्ये यावं लागतं त्यांना बसेसची सोय करावी किंवा शहरात येत असताना काही रस्ते नसल्यामुळं जे पावसाळ्यामध्ये जो त्रास होतो त्या ठिकाणी आम्हाला बसची सोय करावी.
हं. हं.
काय बस लांब उभा राहतात मेन रोडला, ते मळे भागात यावे अशी त्यांची अपेक्षा आहे आणि ते मी सुद्धा प्रयत्न भविष्यामध्ये करणार आहे.
नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर सर्वात प्रथम तुम्ही कोणतं काम करणार आहात?
नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर जे पहिल्यांदा त्या लोकांच्या ज्या काय काय शेतीतल्या समस्या असेल किंवा शासनाच्या ज्या योजना आहेत, शेती सुधारणा किंवा शारपड ज्या जमिनी झाल्यात की काय काय ठिकाणी पाणंद रस्ते आहेत तिथं जाता येत नाही. ज्यांनी शेवटी शेतकऱ्यांनी काय केलं, जिथं आपली स्वतःची शेती आहे तिथं घर बांधलेलं आहे, घरकुल योजनेतून काही घर बांधलेलं आहे पण तिथं रस्ता नाही, अशा ठिकाणी नवीन काही अडथळे लोकांनी केलेले आहेत.
हं.
किंवा ज्या त्या लक्ष्मीबाई नायकनगरमध्ये फिरत असताना मध्ये काही गटरी नाहीत, पण पाणी ते गटराचं पाणी पुढं जाता येत नाही. काही ठिकाणी ड्रेनेजची व्यवस्था करायला लागणार, काही ठिकाणी लाईट नाही. शेवटी काही समस्या लोकांच्या अशा आहेत की मी आम्ही म्हणजे शेतातल्या घराला कर नाही, पण नगरपालिकेमध्ये काम केल्यानंतर बा ही शेवटी जनता ही जी नगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात आहे त्यांना कर भरत नसल्यामुळं किंवा काही अडथळे निर्माण होणार, त्यातून माध्य मा मार्ग काढून नगर माध्यमातून सुविधा करण्याचा प्रयत्न करणार.
हं. नाही. माझा चांदोली वसाहत संदर्भात एक प्रश्न आहे, तो म्हणजे तिथल्या नागरिकांना पाणी पुरवठा आणि रोजगार या दोन समस्या सध्या तिथे गंभीर आहेत. तर या दोन समस्या सोडवण्यासाठी किंवा इतरही तिथल्या काही समस्या असतील तर त्या सोडवण्यासाठी तुम्ही कशा प्रकारे प्रयत्न करणार आहात, काय करू शकता त्यांच्यासाठी?
माझ्या नऊ नंबर प्रभागामध्ये चांदोली वसाहत म्हणजे झोळंबी जी वसाहत जी आहे ते वस ती अशी वसाहत आहे, त्या इतर चांदोली वसाहतीपेक्षा ती झोळंबी वसाहत एक वेगळी मला म्हणजे लोकांचा चांगला अनुभव आला आहे.
हं. हं.
स्वतः ते स्वाभिमानी लोक आहेत आणि तिथं रस्ते वगैरे असं प्लॅन करून रस्ते घरे बांधलेले आहेत.
हो.
तिथं त्या लोकांचा माझा संबंध असा आला की त्यांना इथं पुनर्वसन झाल्यानंतर त्यांच्या जमिनीवर जमिनीला पाणी मिळत नव्हतं. राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखान्यात ज्या पुरस्कृत स्कीम आहेत, भैरवनाथ सहकारी पाणी पुरवठा असेल, पाच आंबा असेल, महालक्ष्मी असेल, त्या कार्यक्षेत्रामध्ये ह्या धरणग्रस्त लोकांना शेतीला पाणी का नव्हतं, त्यांच्या नावावर सात बारा नव्हता. पुनर्वसनच्या जमीन असल्यामुळे त्यांच्या नावावर सात बारा नसल्यामुळं आमदार जयंतराव पाटील साहेब यांना पूर्वी मा मागे एक एक वर्षापूर्वी त्यांच्या सात बारा त्यांच्या नावावर झाल्यानंतर त्या शेतीला पाणी देण्यासाठी स्कीममध्ये पाणी पुरवठा ज्या स्कीम आहेत त्या जनरल सभेमध्ये वेगळा स्पेशल ठराव करून त्या लोकांना धरणग्रस्त शेवटी पुनर्वसन त्या त्यांच्या जीवावर त्यांनी ज्यांचे जमीन घरं सोडून इकडं आलेत, धरण चांदोली धरण झाल्यानंतर त्या लोकांना पाणी देण्यासाठी आम्ही ठराव करून पाणी देण्याचा प्रयत्न केला.
हं.
तेथील रोजगाराचा प्रश्न असा आहे की शेतीमध्ये कायम काम नसते, त्यांना mini M I D C भविष्यामध्ये करावी आणि त्या त्यांना कायम उपलब्ध रोजगार मिळण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
हं.
आणि तिथे पिण्याच्या पाण्याचे एक पाणी पुरवठा पूर्वी स्कीम अपुरी राहिलेली आहे, ती पूर्ण करण्यासाठी आमदार जयंतराव पाटील साहेब यांच्या माध्यमातून पूर्ण करणार आहोत.
अ, मध्यंतरी असं झालं होतं की तुम्ही त्या भागाला भेट दिली आहे, अ, पण तत्पूर्वी कसं त्या लोकांमध्ये निवडणूक असल्यामुळे थोडं नाराजीचं वातावरण पाहायला मिळालं होतं. तर तुम्ही तिथे भेट दिल्यानंतर त्यांनी तुमच्याशी काय चर्चा केली किंवा त्यांनी तिथल्या समस्या किंवा तुम्हाला भेटण्यासाठी पुढाकार किंवा तिथे त्यांना काय काय कामं हवी आहेत याबद्दल काही चर्चा झाली होती का?
तिथं गेल्यानंतर मला असंच निदर्शनास आलं की माझ्याबरोबर जे रागिनी शैलेश सावंत ज्या माझ्यावर नगरसेविका पदासाठी उभ्या आहेत, शैलेश सावंत यापूर्वी त्या नगरपाले त्या नगर प्रभागामध्ये काम केलं असल्यामुळे, त्यांचा संपर्क असल्यामुळे त्यांच्या माध्यमातून मी त्या चांदोली वसाहतीतल्या सर्व लोकांना भेटलो, तिथल्या अडीअडचणी समजावून घेतल्या.
हं.
त्यांचं म्हणणं एकच की नगरसेवक निवडून गेल्यानंतर त्यांनी आमच्याशी संपर्क कमी असतो, त्यामुळे इतर पुढे तुम्ही आमचा संपर्क ठेवावा आणि ज्या आमच्या अडीअडचणी शेवटी त्या लोकांची अपेक्षा जास्त काही नाही, त्या ज्या त्यांचं फक्त म्हणणं की एकदा निवडून गेल्यानंतर परत आमच्याशी संबंध संपर्क ठेवावा ही अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आणि त्यांची जी नाराजी होती ती नाराजी मी दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हो. बर. जसं तुम्ही आता म्हटलात की जनसंपर्क कमी होतोय तो ठेवावा, तर लोकांचा असाही भ्रम आहे की नगरसेवक फक्त निव निवडणुकीपूर्वी येतात आणि एकदा निवडून आले की विकास कामं होत नाहीत किंवा ते लक्ष देत नाहीत, तर याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
मी त्यांना शेवटी मला शेवटी राजकीय सामाजिक कार्य करण्याची आवड आहे. त्या लोकांचा कधी मी आता मी ज्या सहकारी संस्थेत साखर कारखान्यात असेल सभासदांच्या जशा अडचणी मी सोडवण्याचा प्रयत्न केला तसा नगरपालिकेत गेल्यानंतर ह्या लोकांच्या कोणतीही तक्रार येणार नाही किंवा संपर्क कमी आहे, मग आमच्या अडचणी पूर्ण केले नाहीत किंवा हे की भेटतच नाही. शेवटी मी ज्या भागात राहतो इथं आष्ट्यामध्ये रहिवासी स्थायिक राहत असल्यामुळं माझा प्रत्येक लोकांचा संपर्क येत असतो आणि तसं त्यांना चांदोली वसाहत म्हणून असे पोरकी समजणार नाही. शेवटी पुनर्वसन जरी झालं तर ते आष्ट्याचे स्थायिक झालेत अशी भावना ठेवून मी त्या लोकांशी संपर्क ठेवणार आहे.
या निवडणुकीच्या दृष्टीने आपल्यासमोर आता काय काय आव्हानं आहेत किंवा इथून पुढेही असणार आहेत?
यापुढं माझे मी नगरपालिका नगरपालिकेच्या माध्यमातून जी केलेली कामं जनता आमच्या वार्डामध्ये लोकांच्यापर्यंत पोचवण्या पोचवण्यासाठी एक माझ्या पुढं आव्हान असणार आहे. मी निवडून दिल्यानंतर जी संधी मला मिळणार आहे त्या संधीचं जे केलेल्या कामातून पोचपावती म्हणून मी या जी आत्तापर्यंत ज्या नगरसेवकांचा संपर्क कमी असेल त्याचे कोणतेही माझ्याकडं असं होणार नाही. ते संपर्क जास्तीत जास्त ठेवून केलेल्या कामाची लोकांच्यापर्यंत की आमच्या मळे भागातल्या लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
तर या निवडणुकीच्या दृष्टीने तुम्ही आता तुमच्या डोळ्यांसमोर कोणकोणते व्हिजन ठेवून तशी कार्य करत आहात?
हा नऊ नंबर प्रभाग हरित प्रभाग म्हणून भविष्यामध्ये ओळखला जाईल. यामध्ये जे मळे भाग आहे तिथं ओपन जिम करण्याचा मी प्रयत्न करेन. लायब्ररी ह्या ठिकाणी ह्या मळे भागात लायब्ररी नसल्यामुळे लायब्ररी उभा करणे अशी वेगवेगळ्या योजना मी भविष्यामध्ये करण्याचा प्रयत्न करेन.
यानंतर माझा तुम्हाला शेवटचा प्रश्न असणार आहे दादा, तो म्हणजे या माध्यमातून तुम्ही आष्टेकरांना काय संदेश देणार?
आष्टेकरांना या ठिकाणी मी एवढंच आवाहन करतो की की ही जी निवडणूक आहे ती निवडणूक एक वेगळ्या ऐतिहासिक किंवा एक वेगळ्या विचारानं ही आष्टा शहर विकास आघाडी जे उमेदवार आमदार जयंत पाटील साहेब यांनी उभा केले आहेत, थेट नगराध्यक्ष पदासाठी एक विशाल भाऊ शिंदे आणि जे बारा प्रभाग आहेत त्या चोवीस उमेदवारांना एक शिट्टी हे चिन्ह आम्हाला मिळालेलं आहे. नगराध्यक्षपदासाठी ह्या ठिकाणी एकच मशीन असणार आहे. त्या मशीनमध्ये पहिल्यांदा नगराध्यक्षपदासाठी गुलाबी कलरचे जे प्रिंट येणार आहे त्यामध्ये ब शिट्टी या बटन दाबून मतदान करावं.
अ गटामध्ये जे रागिनी शैलेश सावंत आहेत त्यांना दोन नंबरच त्यांचं पण नाव आहे, त्यामध्ये बटन दाबून संधी द्यावी. आणि तीन नंबरला तीन नंबरला जे पा निळा कलरचे जी प्रिंट येणार त्यामध्ये माझे दोन नंबरलाच नाव आहे, त्यालाही शिट्टीचं बटन दाबून मग आम्हाला संधी, सर्व आष्टा शहर विकास आघाडीला संधी देण्याचे काम करण्याची संधी मिळावी ही विनंती करतो.
धन्यवाद दादा, तुमच्यासोबत गप्पा मारून खूप छान वाटलं. तसेच महाराष्ट्र न्यूजमध्ये तुम्ही तुमच्या कामांचं किंवा इथून पुढे जी काही ध्येय आहे, जे काही करणार आहात ते सांगितल्याबद्दल तुमचे महाराष्ट्र न्यूजच्या वतीने मनापासून आभार. तसेच मी अँकर पूजा खोत, संपादक श्रेयस शिराळकर यांच्यासोबत आता तुमचा निरोप घेत आहे. लवकरच भेटूयात एका नवीन बातमीसोबत, फक्त आणि फक्त आपल्या maharashtra news या चॅनलमध्ये.
नमस्कार.